I love you बस.
तसं नाही नीट, I love you असं म्हणायचं.
I love you बस. आता विचार.
तर नमस्कार, स्वागत आहे नेहमीप्रमाणे माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं. तर जसं की तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बोलले, मी व्हिडिओ तर केलेत, पण कसं आहे ना, शॉर्ट शॉर्ट तयार केलेत, म्हणजे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ काढलेले आहेत आणि ते जरा थोडं कन्फ्यूज होतं आहे की कसे काय, त्यामुळं तर आम्ही जिथं गेलो होतो ज्या ठिकाणी म्हणजे फिरण्यासाठी वगैरे तिथलं सीन आहे. आणि आम्ही गेल्याच्या नंतर रूम वगैरे केली होती, ते रूमचं पण तुम्हाला ब्लॉग बघाय म्हणजे ह्यातच व्हिडिओ आहे. तर आम्ही जेवायला चाललो होतो आणि पुढं तर तुम्ही बघाच, खूप मजा येईल तुम्हाला हा व्हिडिओ बघायला, खूप छान आहे.
तोंड पुसा जास्त बोलो.
बोला की.
तरी रुमाल.
चालू कर म्हण.
की नाव म्हणजे? नाव नाही म्हणत.
बोल.
बरं. नको गाडी आमचा एवढा पिक्चर करू.
बोल के बोल.
काय?
नीट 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 आवाज येत आलं आलं पाहिजे.
हा,
बोल.
I love you बस.
तसं नाही नीट, I love you असं म्हणायचं.
I love you बस. आता विचारूया काय इंग्लिश मध्ये म्हणलं काय?
मराठीत मराठीत. ए, तू इंग्लिशमध्ये म्हणला, मराठीत बोल बोल.
एक काम करा ना.
हां, अत्याचार चालूच केलं नाही.
तर अशी जेवताना थोडी मजा मस्ती चालली होती आणि खूप म्हणजे चांगलं वाटत होतं, जे की मी घरी सारखी रडायची पडायची, जे की बाळ गेल्यामुळं. आणि म्हणजे एकांतात असले ना की एकटे असले की तोच विचार यायचा. पण ज्यावेळेस सगळे आम्ही सोबत म्हणजे सगळे सोबतच होतो, पण ज्यावेळेस थोडं जरी एकांतात 5-10 मिनटं जरी असेल तर मला तेच आठवायचं की कसं काय, का चुकी झाली काय, म्हणजे भरपूर गोष्टी. तर असं झालं ते झालं. तर इथं आम्ही म्हणजे जिथं राहिलो होतो तिथं रूम जिथं बुक केले होते तिथलं म्हणजे थोडंसं शूट घेतलं होतं मी. आणि कसं आहे म्हणजे जे आम्ही ज्यांच्यासोबत होतो अगर सगळे म्हणजे एकत्र होतो तर ते कुणी व्हिडिओ वगैरे करत बी नव्हतं. आणि शक्यतो म्हणजे त्यांना म्हणजे असं आणि त्यांना घेतलं असतं तर त्यांना आवडत पण नाही आहे टाकायला असं, म्हणजे ज्याची त्याची हे असते. आणि व्हिडिओ करणारी म्हणलं तर मीच होती. तर त्याच्यामुळं मी जेव्हा एकटी असेल मागं पुढं चालताना वगैरे मला चालता येत नव्हतं, त्याच्यामुळं मी जेव्हाही मागे थांबेल किंवा पुढे जाईल तेव्हा थोडंसं शूट केलेलं आहे सगळं थोडं थोडं. तर अशा तिथं रूमा होत्या आणि आमच्या पण रूमचा शूट घेतलेला आहे मी थोडंफार. इथं स्विमिंग पूल वगैरे सगळं म्हणजे खूप छान होतं एकदम, असं हे पण नाही आहे म्हणजे तसं म्हणायला मला काही माहितीच नाही आहे. मी फर्स्ट टाईमच असं कुठेतरी लांब गेलेली आहे फिरण्यासाठी आणि असं रूम वगैरे करून राहिलेलो आहेत. ह्याच्या अगोदर एकच दिवस मुंबईला गेलो होतो, तेव्हा एकदा रूममध्येच असं रूममध्ये राहिलो, रूम करून राहिलेलो. आणि हे सेकंड टाईम आहे, म्हणजे इथं आम्ही 3-4 दिवस राहिलो. म्हणजे नाही का बाहेरचं कसं राहतात काय हे सगळं म्हणजे थोडक्यात बऱ्यापैकी आता माहितीच झालेलंच आहे. कारण की पहिलीच वेळ होती माझी तर असं बाहेर फिरायला वगैरे जाण्याची किंवा असे रूम करून राहण्याची. मला काही माहिती नव्हतं म्हणजे नाही का. आणि तर फायनली आलेलो आहे माझ्या म्हणजे आमच्या रूमपाशी जी आम्ही रूम केलेली ती म्हणजे खूप असं छान रूमा होत्या, एकदम स्वच्छता वगैरे होती. आणि पण आम्ही पण राडा केल्याच की रूममध्ये असं म्हणा. आणि अगोदर आलो तेव्हा खूप चांगलं होतं, म्हणजे हे राडा तर आम्ही नंतर आल्याच्या नंतर झालेला आहे. तर अशी रूम आहे आणि खूप म्हणजे सांगायला जाईल तेवढं कमीच आहे. छान वाटते बाहेर गेल्याच्या नंतर. आणि खरंच माणसाने कधीतरी बाहेर जायला पाहिजे. तर इथं मी आवरलं होतं बाहेर जाण्यासाठी, पण परत काय झालं काय माहिती. तर असं अशी बॅग वगैरे आणलेली आहे. म्हणजे मी जसं की तुम्हाला बोलले की व्हिडिओचं जरा मलाच माहीत नाही आहे मी कसे शूट केलेत. हे बाहेर थोडं म्हणजे जे खिडकीतनं म्हणजे बाहेरचं दिसतंय ना ते आहे. म्हणजे वातावरण वगैरे छान होतं असं काही मला असं वाटतं हे सकाळचं वातावरण असावा. सकाळी उठल्याच्या नंतर मी हे शूट केलेलं बहुतेक तेच असावं. माझे जसं की तुम्हाला बोलले की मी नाही असं सांगताच येत नाही कसे व्हिडिओ शूट केलेत काय. आणि परत नंतर तयार झालो होते वाटतं आम्ही बाहेर फिरायला जाण्यासाठी. तर बघू, हा एवढाच व्हिडिओ आहे आणि त्यातून मी मला आता ह्याच्या पुढचे पण थोडे थोडे शूट करावं लागतील. तर चला, असो हा व्हिडिओ कसा वाटतोय मला कमेंट करून नक्की सांगा. ह्या पुढचा पण ब्लॉग लवकरच येईल. व्हिडिओ बघायला आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.